ओमचं बॅड लक सुरू झालंय, पण माझं गुड लक थोडंसं आहे आणि थोड्यापेक्षा अजून जास्त झालंय आणि थोडं एक्स्ट्रा झालेलं आहे.
ओ भाई, सहा. आणि एक.
मी खूप लांब आहे आणि
Palm trees swaying, do you feel that breeze? Rolling down the boulevard, feeling at ease. Cruising, moving on that Osa vloger जीवनात रंग, खाणं फिरणं आठवणी संग. अ, अ, अ.
मॉर्निंग मित्रांनो, आमच्या इथे केलेलं आहे चिमण्यांनी छान छान घरटं आणि तुम्ही बघू शकता अतिशय छान असं घरटं तयार केलेलं आहे चिमण्यांनी. न्यू फॅमिली मेंबर आमचे.
रिव्ह्यू देऊन टाका
साडेसात झाले.
घरट्याचा ब्लॉगचा रिव्ह्यू देऊन टाका.
तुमची चालली धावपळ, इकडे चाललंय सकाळच्या डब्यांची तयारी.
Good morning guys.
चल सानू, काय करतेय? स्कूलला नाही जायचं का आज? हम्म
किती वाजता आमची?
तुमची स्कूल दहा वाजता आहे. करा तयारी आता स्कूलची.
ना ना
हम्म काय नाही काय नाही
मला
काय तुला सर्दी झाली? सानूचा आज मूड नाहीये कारण सर्दी झाली तिला. <laughs>
केवढी मस्ती आली त्याला.
खेळतोय तो फक्त. जा ना जवळ, बघ कसं करतोय. जा अजून जवळ.
अरे केवढी मस्ती आली त्याला.
चला चालू इकडे चल इकडे.
तुझं बिस्किट.
तर काही पप्पांनी आणलेला आहे पिझ्झा, हे बघा.
कैसी कैसी तुमको नहीं पता तो हम हम तुझको तुमको
अरे कहना क्या चाहते हो?
बताते हैं. पिझ्झा.
इकडे
उचल उचल.
धर धर.
ना मुझे छोटा मुझे छोटा छोटा म्हटले मी.
तो चलो टेस्ट करते.
अच्छा है.
हम्म. मस्त आहे गाईज. हॅलो गाईज, तर सान्विता अभ्यास करते आणि मी तुम्हाला दाखवणार आहे आमचं
ब ब
नवीन गाणं आलेलं आहे श्री स्वामी समर्थ, तर ते तुम्ही बघा.
व व क क र
हे बघा सान्वी इथे श्री स्वामी समर्थ गाणं.
ग ग र घ घ र.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ पाठीशी असावा, कृपेचा तुझ्या सदैव आशीर्वाद व्हावा. नाथा तुझ्या चरणी माझं सर्वस्व आहे, स्वामी समर्थ नावाने जगी समाधान यावे.
पप्पा हे काय?
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
जर श्री स्वामी समर्थ हे तुम्हाला पूर्ण गाणं ऐकायचं असेल तर सान्वी म्युझिक इंडियावर जा आणि बघा. तर गाईज आम्ही खेळणार आहे Ludo. इथं आहे माझा मित्र, तिचं नाव प्रज्ञेश आहे आणि आम्ही खेळणार आहे Ludo. चला तर सुरुवात करूया. के याला पडलेला आहे दोन. आता माझा डाव आहे. तीन पडले, याला पाच पडले. आता मी माझी ट्रिक वापरणार आहे. दोन पडले,
Amazing!
याला पडले पाच, मला पडले पाच, याला पडले तीन. कुठे गेला? उडाला. मला पण मला पाच पडले. कोणाला सहा नाही पडले. याला एक पडला.
दोन पडले, एक पडला. ओय ना, तीन पडले, सहा पडलेले आहे मला.
सहा.
तीन, एक दोन तीन, याला तीन पडले आणि तीन.
अरे थांब, थांब, थांब. सहा.
ओ भाई सहा पडले आणि तीन पडले आणि मला दोन पडले, चार पडले आणि मला पण चार पडले, सहा, परत दोन दोन तीन, बोला तीन,
सहा, दोन, एक पडला.
दोन पडला,
सहा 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 दोन,
चार,
पाच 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 तीन यार.
एक दोन तीन चार.
आणि आता तू उठशील, एक पडू दे. उठला आणि घरात जाऊन बसला आणि परत माझा डाव चालू दे. एक परत मला पडलाय.
हा बॉल दिलाय का?
हा,
त्याचे काय म्हणणार?
आणि पडले आहे चार आणि माझा डाव तीन.
चार
अरे खेळ तीन
तीन, डोक्यात घुसला.
आणि तीन. आणि मी तुझ्या घराच्या तिथं आलोय आणि तू काहीच नाही करू शकत. किती बॅड लक म्हणावं आता.
आणि तुझं होतं
आता तुझं सुरू झालं. आणि थोडी तुम्ही टाकली आहे तिकडे आणि पडले आहेत दोन.
दोन.
आणि ह्याच्या दोन टाक्या घुसत आता माझी बारी आहे आणि मला पडले आहेत दोन. म्हणजे चालू. आणि माझे दोन झाले. ओम डाव. Come on, hurry up. Fast, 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 चल. चल, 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 चल. स्टॉप तरी करायचं. तू काय करतोय? तरी मी कधी असते ना? ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
Hello hello,
हं.
green light आली का?
Hello, hello.
हा, स्टॉप करा.
ते चालू झालं.
मग ग्रीन लाईट का नाही?
तुझा डाव आहे, मला दोन पडले.
अरे हा माझा डाव विसरले. सहा पडले काय मला. आता फक्त याला घरी टाकायचंय परत त्याच्या.
त्याला म्हणतात
आणि दोन पडले. शी, बॅड लक.
ओमचं बॅड लक सुरू झालंय, पण माझं गुड लक थोडंसं आहे आणि थोड्यापेक्षा अजून जास्त झालंय आणि थोडं एक्स्ट्रा झालेलं आहे.
ओ भाई सहा आणि एक
मी खूप लांब आहे आणि ओमला पडाले आहेत एक आणि माझा डाव हा आणि हे मला पडाले आहेत पाच.
एक शी दोन
और मुझे मिल चुके हैं दो.
दोन पडले रे.
ओम हारायचे याच्यावर आणि मला पडले आहेत पाच. ओमची कामयाबी एक वरतीच थांबली आहे आणि मला पडले आहेत पाच परत एकदा गाईस.
सहा सहाचा ॲव्हरेज देतच नाही माझी गाडी.
ओमची गाडी सातच्या ॲव्हरेज देत नाही असा ओम म्हणत आहे, पण ओमला पाचच्या ॲव्हरेज भेटलाय तरी बाकीच्या गाड्या घरातच आहेत.
आ पाच, एक तुला एक ॲव्हरेज रे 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 अयो.
आणि ओमला सहा पडता पडता दोन पडले आहेत आणि मला पडले आहेत पाच.
एक, सहा.
ओमला परत एकदा एक पडला आहे आणि मला परत एकदा सहा आणि दोन, एक दोन, एक दोन तीन चार पाच सहा. आणि मी जिकायच्या याच्यावर थोडासा सरकत आहे.
येस. एक दोन तीन चार पाच.
ओम येत आहे माझ्याकडं, पण तो ती भरोसा नाही तो उठीन की नाही.
उडवला उडवला.
आणि त्याला पडले आहे तीन आणि इथं एक आणि त्याला पडला आहे एक आणि मला पडला आहे तीन आणि ओमला पडला आहे चार आणि मला पडला आहे तीन आणि ओमला पडला पाच,
तीन, एक दोन तीन, एक तीन तीन, एक दोन तीन चार पाच.
तीन.
तुला तीन पडले.
ओम त्याची मास्टर टेक्निक यूज करताना पण हारायची ताकद कधी संपत नाही.
दोन,
आणि मास्टर टेक्निक ओमची आणि त्याला पडले सहा.
सहा. हार से जीतने वाले को बारी कर के हाँ पाच.
बारीक नाही, वो बाजीगर होत आहे.
अब आया तेरे पीछे पीछे सात समुद्र पार किए मैंने.
तू येता घरी
एक दोन तीन चार पाच, तीन पाच, एक दोन तीन चार पाच.
आजा आजा.
अग ग ग चार तीन,
आणि मला पडले चार आणि माझी पहिली कवडी घरात आणि माझे सगळे निघालेले आहेत म्हणून मला काही टेन्शन नाही.
एक दोन तीन.
आणि मला पडले आहेत पाच आणि मी सेफ मध्ये.
आयु एक दोन,
मी आता ओमच्या मागं, दोघी बाजूने ओमच्या मागं मी आहे.
एक दोन तीन,
आणि मला पाच पडले आणि ओमच्या मी फक्त दोन घर मागे आणि ओमनी चार पाडून पुढं. आता तू खुशी चार तीन पडले
तीन पडली. येस. काय मी इथं टाकतो.
आणि पडले आहेत दोन आणि आता सहा.
एक दोन. येस. ओ my God.
एक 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 एक. अरे भाई,
थोड्या वेळ वाचलो, थोड्या वेळ वाचलो.
आणि मी ओमच्या साम्राज्यात घुसलोय.
एक दोन तीन चार.
क्या क्या कर पाएगा ओम?
क्या पता. एक दोन तीन चार पाच.
पाच पडले. मी परत ओमच्या मागं.
एक दोन तीन चार.
आणि दोन आणि ओमच्या परत मागं लागलेला आहे.
येस.
मागं ही मी आणि पुढे ही मी.
एक दोन. Safe safe safe.
काय करणार ओम?
I I
मागं बी मी, पुढं पण मी. आता काय करशील? आणि मला परत सहा पडलेले आहेत.
I इथं होता.
आणि मला सहा पडले आहेत आणि दोन आणि दोन मध्ये ओमच्या साम्राज्याचा अस्त होता होता झालेला आहे.
दोन
आणि उरलेले आहेत माझे अजून सहा, सहा आणि तीन.
तीन, नऊ नऊ.
आणि मी तीन मध्ये पुढं आणि सहा मध्ये सेफ झोन मध्ये आलेला आहे.
खेळा.
ओमला पाच पडले आहेत. त्याचं नशीब आता जरा चुकवत आहे त्याला.
शी
आता त्याचं नशीब जाणार कुठं? आणि ओमला पडले आहेत सहा. सापडले काढ.
खरं?
हा
अरे वा, मला सापडले.
अरे कसं काय? आणि मला पडले सहा आणि दोन आणि सहा मध्ये मी घराच्या आत आणि दोन मध्ये मी माझी लास्ट कवडी पुढे घेतलेली आहे.
हा
आता अंतिम टप्प्यात कोण जिंकणार?
चार,
आणि ओमला पडले आहेत पाच आणि मला पडले आहेत चार.
एक दोन तीन चार पाच. सेफ सेफ झालो मी. एक दोन तीन,
सेफ झोन मधून निघाले पण ओम माझ्या मागं हात धरून लागला. आणि ओमला पडले तीन आणि मला पडले आहेत चार आणि मी माझ्या घराच्या फक्त तीनच्या अलीकडं आणि माझ्या आणि माझ्या दोन.
एक दोन तीन चार. आणि मी घरात फसलो. एक एवढी माझी घरात. एक दोन तीन चार. आणि मी तेरे पीछे पीछे.
आता मी माझ्या घरात घुसलेलो आहे.
शी उडवला. एक दोन तीन चार.
ओमला चार पडले. आता ओम हारायच्या ताकदीवर. आणि मला सहा पडले आहेत.
हो बाई, सहा सहा बारा, बारा आणि पाच, बारा आणि पाच किती?
परत सहा पडले आहे. परत पाच पडले आहेत. सहा मध्ये मी एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच सहा, सहा आणि पाच मध्ये मी ओमच्या घराच्या अलीकडे पोहोचलेलो आहे.
सतरा. एक दोन तीन चार पाच. मी तीन परत.
आणि ओम हारण्यासाठी तयार. ओमला दोन पडले आहेत आणि माझे पाच.
डिंग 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 डिंग.
ओम त्याची मास्टर ट्रिक यूज करताना आणि त्याला पडले तीन.
शी
सहाची अपेक्षा असताना तीन पडले म्हणजे काय बोला.
दोन.
आणि तिथे पाच वय परत दोन. पाचच्या पुढे पाचच्या पुढे दोन असतात, तेच पडले.
सेफ.
आणि मला सहा पडले परत एकदा गाईज. आणि पडले परत सहा आणि पडले परत पाच.
सहा.
आणि पाच मध्ये मी घरात घुसलेला आहे. आणि परत पाच. एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच. आणि माझ्या घरात मी पोहोचण्यासाठी आणि जिंकण्यासाठी तुम्हाला पाहिजे आहे चार. मी जिंकू शकणार की नाही कमेंट करा.
एक दोन
आणि मला पडले तीन, जिंकण्यासाठी एक पाहिजे.
तीन.
आणि ओमला हरण्यासाठी एक, ओमला हरण्यासाठी आणि मला जिंकण्यासाठी एक पाहिजे आहे.
एक दोन तीन.
आणि मला सहा पडलेले आहेत आणि पाच पडलेले आहेत.
हाराचे चान्सेस लय आहेत.
ओमला हरायचे चान्सेस पंचेचाळीस टक्के आहेत.
खूप आहेत, खूप आहेत, खूप म्हणजे खूप. चार काय एक टक्का फक्त.
तीन हरायचा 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 एक टक्का नाही, हरायचे पन्नास आणि पन्नास दोन पाच पंचेचाळीस पंचावन्न टक्के आहेत.
दोन तीन हम्म. पंचावन्न टक्के.
आणि दोन पडले आहेत गाईज.
सहा. अरे वा हनुमान.
अरे हनुमान, दोन पडले आहेत.
दोन एक दोन
बहुत ही डेंजरस बात हो गई मेरे साथ आज.
एक दोन
आणि मी दोन वर थोड्यासाठी एक चुकला चुकता राहून गेला चुकून.
दोन.
आणि सहा पडले. ज्याची गरज नको तेव्हा नाही पडले ना, जेव्हा पाहिजे असते जिंकलो आहे.
ओ भाई साहब, आणि हा जिंकलेला आहे.
कॉंग्रॅच्युलेशन्स.
अरे तुला तुला कॉंग्रॅच्युलेशन.
मला बोल, मला बोल.
सापशिडी नाही, सापशिडी बघू आता कोण जिंकते सापशिडी मध्ये.
पार्ट टू मध्ये बोल बाई.
जर तुम्हाला सापशिडी हा खेळ अं, हा खेळ बघायचा आमचा तर
Comment for part two.
Part two कायचा सापशिडीचा ना?
हा ना, कमेंट फॉर पार्ट टू ना मग सापशिडीचा.
हा मग सापशिडीचा. तोपर्यंत बाय बाय आणि कमेंट करा पाहिजे की नाही पुढचं part. Bye bye.
A few moments later.
Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
हे भगवान.